नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण मित्रांनो जे नगर परिषद भरती आहे, <coughs> सॉरी, जी नगर परिषद भरती आहे मित्रांनो, ती डिसेंबर अखेरीस किंवा आचारसंहिता झाल्यानंतर जे आपल्याला डिसेंबर अखेरीस मी तुम्हाला जे सांगितलं होतं किंवा आचारसंहिता झाल्यानंतर जी भरती आपल्याला दिसणार आहे ती मित्रांनो नक्कीच दिसणार आहे. पण त्याच्याबद्दल एक छोटीशी आपल्याकडे अपडेट अशी आलेली आहे की त्याच्या अकाउंटच्या जागा किती असतील. आणि बरेच विद्यार्थी आपल्याला टेलिग्रामला पण मेसेज करत होते की सर ह्या जागा किती असतील त्या आम्हाला सांगा, जेणेकरून आम्हाला अभ्यास करण्यासाठी कॉन्फिडन्स येतो आहे. सर्वप्रथम मित्रांनो लेक्चर डिस्कस करण्याच्या अगोदर किंवा हा सेशन डिस्कस करण्याच्या अगोदर मी तुम्हाला हे सांगेन की तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा काय करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच तुम्हाला अपडेटेड माहिती मिळत राहील. आणि आपला टेलिग्राम चॅनल आहे बघा, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनल काय करून घ्या, जॉईन करून घ्या. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो जॉईन करून घ्या, त्याच्यावरती तुम्हाला हे अपडेट मिळतील. आणि सेशन जर आवडला तर एक लाईक तुम्हाला नक्कीच करायचं. आता या सेशनमध्ये आपण काय काय बघणार आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. या सेशनमध्ये आपण बघणार आहे की पाठीमागच्या वेळेस बघा, हा जो चार्ट तुमच्यासमोर दिसतोय हा लास्ट इयरची जी भरती झाली होती नगर परिषदेची तो चार्ट आहे मित्रांनो. तर या चार्टनुसार पाठीमागच्या वर्षी कशा जागा घेतल्या होत्या किंवा कशा जागा त्यांनी भरण्यात आल्या होत्या त्या जागा प्लस बघा, त्या जागा प्लस आपण याच्यामध्ये काय बघणार आहे मित्रांनो, एक मिनिट मी इथे हे करून घेतो. बघा त्या जागा प्लस आपण याच्यामध्ये ही एक गोष्ट काय बघणार आहे तर याचं एज रिलॅक्सेशन काय असेल किंवा याचे अभ्यासक्रम काय असेल, कशाचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे, याच्यावरती आपण आपल्याला काय करायचं आहे, डिस्कशन करायचं आहे मित्रांनो. आणि याला कोणती पदवी लागेल वगैरे वगैरे हे पाठीमागच्या वर्षानुसार आपण डेटा घेतलेला आहे. पण ज्या जागा आहेत आत्ता या पण आपण डिस्कस करणार की आत्ता जागा किती म्हणजे येतील किंवा किती येऊ शकतात, है ना, शक्यता किती आहे. तर बघा याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा काय आहे मित्रांनो, हां आता बघा हे तर आपण डिस्कस करूयात, पण सर्वप्रथम हे बघून घेऊयात की याच्यासाठी काय काय लागतं. तर याच्यासाठी काय लागतं हे बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठ किंवा मंडळातून वाणिज्य शाखेची काय पाहिजे, पदवीधारक पाहिजे वाणिज्य शाखेतून. बघा महत्त्वाचं काय आहे तुम्हाला, वाणिज्य म्हणजे तुमचं BCom झालं पाहिजे. MSCIT परीक्षा किंवा समकक्ष परीक्षा आणि शासन वेळोवेळी निश्चित करेल अशी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे, म्हणजे MSCIT पाहिजे. इथं काय पाहिजे, MSCIT. दुसरी गोष्ट मराठी भाषेचं पुरेसं ज्ञान, हे तर सगळ्यांना माहीत आहे. आता हा डाटा कशावरून घेतला मित्रांनो, मागील वर्षी जी ॲडव्हर्टाइजमेंट आली होती नगर परिषदेची त्याच्यावरून हा डाटा घेतलेला आहे. पण <clears throat> हा जो चार्ट आहे हा आपल्याला डिस्कस करायचा आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थोडक्यात ही माहिती मी सांगून घेतो अगोदर.
बघा बघा एज लिमिट काय असेल मित्रांनो, SC STसाठी काय आहे 5 वर्ष सूट आहे, तसेच OBCसाठी 3 वर्ष सूट आहे. म्हणजेच काय बघा, ओपन कॅटेगरीसाठी तुम्ही जर 21 ते 38 वर्षाच्या मध्ये असाल किंवा या एजमध्ये असाल तर ओपन कॅटेगरीमध्ये तुम्ही भरू शकता. रिझर्व्ह कॅटेगरीसाठी काय आहे बघा, 21 ते 43 आहे, बरोबर. आणि याच्यामध्ये SC ST असेल तर 5 वर्ष ॲड करून धरा की 5 वर्ष एक्स्ट्राच. पुढं बघा जनरल ॲप्टिट्यूड. आता जनरल ॲप्टिट्यूड, आता ह्याचा सिलेबस काय असेल किंवा याचा अभ्यासक्रम काय आहे हे पण बघणं आपल्याला तितकंच मित्रांनो काय आहे महत्त्वाचं आहे, कारण याच्यावरूनच आपलं काय होणार आहे, याच्यावरूनच आपलं सिलेक्शन होणार आहे. तर बघा याचा सिलेबस काय आहे बघा, पेपर 1 असतो, याच्यामध्ये काय असतो पेपर 1 असतो, तो काय असतो कॉमन फॉर ऑल पोस्टसाठी कॉमन असतो आणि कवर the following subject. मग त्याच्यामध्ये कोणता सब्जेक्ट असतो, तर त्याच्यामध्ये काय असतो मराठी सब्जेक्ट असतो, त्याच्यामध्ये इंग्लिश सब्जेक्ट असतो, त्याच्यामध्ये जनरल नॉलेज सब्जेक्ट असतो, बघा जनरल नॉलेज सब्जेक्ट असतो. आणि नंतर काय असतं बघा मेंटल ॲबिलिटी किंवा जनरल मेंटल म्हणजेच बुद्धिमत्ता असते, हे एक लक्षात घेणं गरजेचं आहे. हा एक मुद्दा झाला मित्रांनो. पुढं आहे बघा दुसरा पेपर. आता आपण अकाउंटसाठी देतो तर आपल्याला अकाउंटचा दुसरा पेपर येणार, बरोबर. मग दुसरा पेपर काय सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज तुमच्या. मग पेपर 2 बघा, paper 2 is specific to the audit and accounts department and cover professional knowledge at BCom graduation level. बघा इथं सिम्पल दिलं डायरेक्ट BComच्या ग्रॅज्युएशन लेवलवरती येणार. की पॉईंट ऑफ इन्क्लूड, आता याच्यामध्ये काय काय कोणती कोणती गोष्ट येऊ शकते मित्रांनो, तर बघा म्हणजे याच्यामध्ये काय काय येऊ शकतं बघा, बुक किपिंग अँड अकाउंटन्सी जे की तुम्ही 11वी 12वीला कॉमर्सला शिकलेला आहे. नंतर आहे बघा अकाउंटिंग स्टँडर्ड्स येणार आपल्याला इन्क्लुडिंग स्पेसिफिक Indian AS. नंतर आहे कंपनी फायनान्शियल स्टेटमेंट आहे and various specific accounting topics आहे, है ना, प्रॉफिट लॉस आहे, प्रायर टू the incorporation. पुढं आहे बघा बोनस इश्यू अकाउंटिंग आहे, पार्टनरशिप आहे, अकाउंट्स आहे अँड बिझनेस लॉ आहे. म्हणजे एवढ्या गोष्टी आपल्याला काय दिसणार आहेत मित्रांनो याच्यामध्ये बघायला भेटणार आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर बघा आता महत्त्वाच्या मुद्द्यावरती येऊयात की जो हा सेशन नक्की आपण घेतला आहे कशासाठी आहे ना, त्या महत्त्वाच्या मुद्द्यावरती येऊयात की जागा नक्की किती असतील, काय असतील, बरोबर. बघा या अगोदर तुम्हाला फक्त ही गोष्ट मित्रांनो सांगतो की आपण अकाउंटसाठी आपण लेक्चर सिरीज चालू केलेली आहे. अकाउंटसाठी काय केलं मित्रांनो, लेक्चर सिरीज चालू केली जे की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असेल. तसेच आता आपण त्याच्यात ॲड करणार आहे ही नगर परिषद पण, बरोबर, म्हणजे नगर परिषद पण. त्यामुळं तुम्हाला हे सेशन कंटिन्यू बघायचे आहेत मित्रांनो, आहे ना. तुम्ही आत्तापर्यंत विकत वगैरे घेऊन विकत घेऊन तुम्ही अभ्यास करत असाल कोर्सेस वगैरे, पण जर तुम्हाला फ्रीमध्ये करायचं असेल मित्रांनो तर आपण कंटिन्यू घेतोय, त्याचं फक्त तुम्हाला काहीच पे करायचं नाही, आपल्याला फक्त यूट्यूबला लेक्चर बघायचं आहे, बाकी काहीच मित्रांनो करायचं नाही. एवढं जरी केलं तरी आपलं पूर्ण त्याच्यामध्ये MCQ cover होऊन जातील. जवळपास आपले 2 ते 3 हजार MCQ घेण्याचा म्हणजे हे आहे आपला 2 ते 3 हजार परीक्षेच्या अगोदर, जेणेकरून तुमचा चांगला अभ्यास होईल मित्रांनो. आणि आपला टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून नक्की घ्या. आता बघा महत्त्वाचा मुद्दा बघा, हे लास्ट इयर झालेली जी नगर परिषद आहे, लास्ट इयर म्हणजे लास्ट जी ॲडव्हर्टाइजमेंट आली होती त्याच्यामधला हा डेटा आहे. तर बघा याला लेखपाल व <clears throat> लेखापरीक्षक, आता बघा इथं काय आहे, इथं त्यांनी मंजूर केलेली पदे होती बघा, कशासाठी, गट अ असेल, गट ब असेल आणि गट क साठी मंजूर केलेली पदं होती आणि एकूण किती आहेत ते बघा. गट अ साठी म्हणजे लेखपाल किंवा लेखापरीक्षक गट अ साठी 60 पदे त्यांनी मंजूर केली होती. आता इथं ही पदे आलेली नाहीत, फक्त ही मंजूर केलेली होती त्यावेळेस, आणि किती टक्के भरली काय ती पण आहे याच्यामध्ये, बरोबर. गट ब साठी किती मंजूर केली होती मित्रांनो, 165 आणि गट क साठी 674, म्हणजे टोटल एकूण आकडाच 899 होता. आता बघा आकडा मोठा होता मित्रांनो, पण बघा कार्यरत पदे म्हणजे सध्याला किती कार्यरत आहेत है ना, तर कार्यरत होते बघा 43 अमध्ये, बमध्ये होते 98 आणि कमध्ये होते 601 कार्यरत होते, म्हणजे अशी टोटल यांची मिळून किती होती 742. आता बघा रिक्त पदं किती होती, रिक्त बघा रिक्त होती 17 अमध्ये, बमध्ये होते 67 आणि कमध्ये होते 73, बरोबर. आणि एकूण किती झाले 157 झाले. मग ही भरती फक्त कशावरती झाली, 157वरती, रिक्त पदांवरती, बरोबर आहे ना. मग बाकी जी राहिलीच ती मंजूर वगैरे करायची, सॉरी जी मंजूर पदे केलेली होती बघा, आणि कार्यरत पदे सध्याला किती होती आणि इथे रिक्त पदे, बरोबर. म्हणजे मंजूर किती होती आणि रिक्त किती होती हे किती भरले ते फक्त बघायचे, म्हणजे 157 म्हणजे टोटल भरलेले. आता इथं बघा इथं काय दिलं त्यांनी, भरलेल्या पदांची टक्केवारी. आता म्हणजे एवढी रिक्त होती तर त्यातली भरले किती, म्हणजे बऱ्यापैकी चांगली भरल्यात बघा 83% आहेत, बरोबर, बऱ्यापैकी चांगली लेखपालसाठी भरलेले आहेत. आता याच्यामध्ये काय होणार बघा, मागच्या वेळेस जी उरलेली 17% असतील, बरोबर, प्लस आता येणारी म्हणजे आत्ताचा जो चान्स आहे बघा, पाठीमागच्या वर्षी 157 जर असेल, आत्ताचा चान्स आहे बघा 150 ते 300च्या दरम्यान आपल्याला लेखपाल किंवा लेखापरीक्षक पदे आपल्याला बघायला मिळतील. म्हणजे आत्ताच्या येणाऱ्या नगर परिषदेमध्ये किती पदे मिळतील मित्रांनो, 150 ते 300 पदे, म्हणजे ह्या दरम्यानचा जो आकडा आहे मित्रांनो, म्हणजे 150 तर कन्फर्मच आहे है ना, त्याच्यावरती 300पर्यंत हा आकडा जाऊ शकतो अशी माहिती आपल्याला ती मिळालेली आहे. त्यामुळे मित्रांनो ही माहिती जशी मिळालेली आहे तशी मी तुम्हाला सांगितलेली आहे, जेणेकरून तुमचा अभ्यास कंटिन्यू राहील आणि तुम्ही कोणत्याही म्हणजे कसंही तुम्ही मागे राहणार नाही मित्रांनो. फक्त तुम्ही अभ्यास करत राहा एवढीच इच्छा आहे. आणि महत्त्वाचा एकच मुद्दा याच्यामध्ये असा आहे मित्रांनो की परीक्षा येतच राहतील, है ना, परीक्षा येत राहणार आहे. तुम्हाला आपण सांगितलंच होतं की डिसेंबर अखेरीस भरपूर परीक्षा येत राहतील. तुमचा फक्त काय पाहिजे मित्रांनो, स्टडी पाहिजे. जर स्टडी नसेल तर काही होऊ शकत नाही. म्हणूनच आपण अगोदर व्हिडिओ का सांगतो तुम्हाला हे टाकून, की जेणेकरून तुम्हाला टाईम भेटेल आणि तो टाईम तुम्ही युटिलाइज कुठेतरी करू शकता. डायरेक्ट एक्झाम, डायरेक्ट ॲडव्हर्टाइजमेंट येते आणि नंतर तुम्ही अभ्यास करता, मग दिस is not fair, बरोबर. त्यामुळं अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे आत्तापासूनच. ही पदे तर नक्की येणारच आहेत मित्रांनो, त्यामुळे अभ्यास करत राहा. भेटूयात मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.